लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी शिवारातील दामोदर नगरमध्ये लिव्ह ईन मध्ये राहणाऱ्या महिलेचा मृतदेह तिच्याच फ्लॅटमध्ये संशयास्पद अवस्थेत आढळलेला आहे. गुरुवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आलेली आहे. घरकाम करणारी महिला आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. ज्या व्यक्तीसोबत मृत महिला राहत होती तो व्यक्ती आता फरार झालेला आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की पाथर्डी शिवारातील दामोदर नगर येथे राहणाऱ्या पस्तीस वर्षीय निशा मयूर नागरे ही महिला मयूर नामक व्यक्तीसोबत राहत होती. दोघेही बाहेर जात असताना त्यांनी संगीता खिल्लारे यांना घरकामासाठी सांगितलेलं होतं. फ्लॅटची एक चावी संगीता यांच्याकडे असल्यानं नेहमीप्रमाणे संगीता यांनी दरवाजाचे कुलूप उघडले. बेडरूममध्ये पाहिले असता निशा नागरे या बेडवर पडलेल्या दिसून आल्या. त्यांनी शेजाऱ्यांना ही बाब सांगितली. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तपासात निशाचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांनी दिलेली आहे. महिलेचा साथीदार फरार असून त्याचा मोबाईल बंद आहे. घरातून चार आधार कार्ड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.